अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षाम देहीच पार्वती. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय नवरात्र विशेष काही उपवासाच्या निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय खमंग कुरकुरीत खुसखुशीत उपवासाची चकली. कोणाला सांगूनही खरं नाही वाटणार की ही उपवासाची चकली आहे. आपण दिवाळीमध्ये जी रेग्युलर भाजणीची चकली करतो ना, त्यापेक्षा ही चकली करायला कितीतरी सोपी आहे. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही चकली केलीत ना, तर तुमची एकही चकली तुटणार नाही, तेलात तळताना विरघळणार नाही आणि तेलकट तर अजिबातच होणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत काटेरी खमंग खुसखुशीत उपवासाची चकली. उपवासाची चकली करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी भगर म्हणजेच वरई, अर्धी वाटी राजगिरा आणि अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. भगर, राजगिरा आणि साबुदाणा यांची तुम्ही तयार पिठे देखील वापरू शकता, परंतु मार्केटमध्ये जी तयार पिठे मिळतात ना, त्यांच्यासाठी लागणारे जिन्नस भाजून घेतलेच जात असतील असं काही सांगता येत नाही, म्हणून आपण हे सगळे जिन्नस भाजून घेणार आहोत. त्यामुळे आपली चकली खमंग होणार आहे. म्हणून आपल्याला तयार पिठं न वापरता हे सगळे अख्खे जिन्नस वापरायचे आहेत. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम एक वाटी भगर घालायची आहे आणि मंद आचेवर ही भगर आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि हो, हे सगळे जिन्नस आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचेच आहेत, परंतु एक सुती कापड ओलं करायचे, ते घट्ट पिळायचे आणि या कापडानं आपल्याला हे सगळे जिन्नस पुसून घ्यायचे आणि नंतर पंधरा मिनिटं वाऱ्यावर ते सुकून घ्यायचे. हे पहा, अगदी तीन चार मिनिटातच वरईनं रंग बदलायला सुरुवात केली आहे. वरई फुटू लागली आहे, म्हणजे थोडीशी पांढरी दिसायला लागली आहे आणि घरभर दरबसुद्धा पसरतो. याचा अर्थ आपली वरई भाजून झालेली आहे. आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊया. आता लगेचच याच गरम कढईमध्ये आपल्याला मंद आचेवरच साबुदाणा भाजायला सुरुवात करायची आहे. साबुदाणा भाजताना नेहमी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम कधीही मोठी करायची नाही, नाहीतर साबुदाणा करपतो, कढईला चिकटतो, काळा पडतो. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटातच साबुदाणा फुलायला सुरुवात झाली आहे. आता साबुदाणा देखील आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला राजगिरा भाजायला सुरुवात करायची आहे. राजगिरा लगेचच भाजला जातो. राजगिरा जर खूप भाजला गेला ना तर तो लगेच करपतो आणि मग कडवट लागतो, म्हणून राजगिरा आपल्याला अजिबात करपू द्यायचा नाही, अतिशय काळजीपूर्वक तो भाजून घ्यायचा आहे. हे पहा, राजगिऱ्याच्या लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे, याचाच अर्थ आपला राजगिरा भाजत आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या गरम राजगिऱ्यामध्येच आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे आणि पुढचा अर्धा मिनिट हे जिरं आपल्याला या राजगिऱ्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. जर आपण जिरं एकटं स्वतंत्र भाजून घेतलं ना तर ते करपण्याची शक्यता असते. या राजगिऱ्यामध्ये जिरं अगदी व्यवस्थित भाजलं जातं.
आता हे दोन्ही जिन्नस देखील आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि एकूण भाजणीपैकी अर्धी भाजणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरवर ही अगदी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरवर भाजणी बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन दोन तीन दोन तीन या स्पीडवर फिरवायचे. हे पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये आपली भाजणी बारीक झालेली आहे. तिचं बारीक असं पीठ तयार झालं आहे. आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, परंतु चाळून घेताना आपल्याला मैद्याची चाळण वापरायची, म्हणजे सगळ्यात बारीक छिद्र असलेल्या जाळीचा चाळण्यासाठी उपयोग करायचा आहे. आणि हा जो चाळ शिल्लक राहिला ना, हा आपल्याला पुढच्या बॅचमध्ये घालायचा आणि पुढच्या बॅचबरोबर बारीक करून घ्यायचा आहे. आणि पुढची बॅच देखील आपल्याला अशा पद्धतीनंच दोन तीन दोन तीन या स्पीडवर बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, पुढची बॅचसुद्धा बारीक झालेली आहे. आता हे पीठ देखील आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आपण भाजणी अगदी व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेतलेली आहे, त्यामुळे आपलं छान बारीक असे पीठ तयार झालं आहे. आणि चाळ पण पहा किती शिल्लक राहिला, अगदी एक दोन चमचे. आपलं उपवासाच्या चकलीचं भाजणीचं पीठ तयार झालेलं आहे. आता एक मोठी परात घ्यायची आहे आणि हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठ चार वाट्या इतकं भरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चार चमचे कडकडीत शेंगदाणा तेलाचं मोहन घालायचं आहे, एक चमचा अर्धवट वाटलेले जिरे घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि दोन चमचे तिखट लाल मिरची पावडर घालायची आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण चार वाट्या पीठ वापरले, त्यासाठी आपल्याला चार चमचेच मोहन वापरायचे, जास्त वापरायचं नाही आहे. तुम्हाला जर चकली जास्त खुसखुशीत हवी असेल तर तुम्ही एखादा चमचा जास्त वापरू शकता, परंतु मग त्यामुळे चकली विरघळण्याची शक्यता असते. हे चार चमचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे पहा, आपले सगळे जिन्नस मिक्स करून झालेले. यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक वाटी कडकडीत पाणी घालायचे आणि हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पीठ मळण्यासाठी गरम केलेल्या कडकडीत पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड नाही. आणि पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, अगदी तिंबून तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे आपण रेग्युलर चकलीचं कसं घेतो अगदी तसंच. पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलं ना तर आपली चकली करताना तुटणार नाही. हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. एवढं सगळं पीठ मळण्यासाठी मला साडेतीन वाट्या इतकं पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. एका बाजूला कढईमध्ये शेंगदाणा तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, सोऱ्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. आता पिठावरचं झाकण काढायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा तेलाच्या हातानं अगदी एक ते दोन मिनिट मळून घ्यायचं आहे. सोऱ्याला चकलीची प्लेट लावलेलीच आहे. आता सोऱ्यामध्ये बसेल इतपत पीठ घ्यायचं आहे आणि सोऱ्यामध्ये भरायचं आहे आणि चकल्या करायला सुरुवात करायची आहे. चकल्या पाडण्यासाठी हे पहा, अशा प्रकारे स्टीलच्या गोल प्लेट घ्यायच्या, त्यांना शेंगदाणा तेल लावून घ्यायचं आहे आणि या प्लेटवर आपल्याला चकल्या पाडायला सुरुवात करायची आहे. आपल्याला खूप मोठ्या चकल्या करायच्या नाही आहेत आणि खूप छोट्याही करायच्या नाही आहेत. साडेतीन वेढ्यांची चकली दिसायला खूप छान दिसते आणि खायलाही सोयीस्कर असते.
पाहताय ना तुम्ही, आपण पीठ खूप घट्टही मळलं नाही आहे, खूप सैलही मळलं नाही आहे, त्यामुळे आपल्या चकल्या अगदी व्यवस्थित पडतायत, भरभर भरभर होत आहेत, अजिबात तुटतसुद्धा नाही आहेत. चकलीचं मधलं आणि शेवटचं टोक आपल्याला अशा पद्धतीनं चिकटवून घ्यायचं आहे. एका घाण्यात बसेल इतक्या चकल्या आपल्याला आत्ता करून घ्यायच्यात. मी चारच चकल्या करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपलं तेल एका बाजूला गरम झाले, परंतु तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी चकलीचा एक तुकडा त्यामध्ये घालायचा आहे. हे पहा, चकलीचा तुकडा अगदी पटकन वर येतो, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता हा तुकडा काढून घ्यायचा आहे आणि एक एक चकली हळूवारपणे आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. चकली तेलामध्ये सोडण्या अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. चकली तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच तिला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे, मिनिटभर थांबायचं आहे आणि चकल्या आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारख्या करून घ्यायच्या, चिकटल्या असतील तर सोडवून घ्यायच्यात. एका मिनिटभरानंतर आपल्या चकल्या वर तरंगायला सुरुवात झालेली आहे. आता या चकल्या आपल्याला उलट करून घ्यायच्या. पंधरा वीस सेकंद थांबायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. इथून पुढे एक मिनिट आपल्याला मध्यम आचेवरच या चकल्या तळून घ्यायच्यात. एका एका मिनिटानंतर आपल्या चकल्या पूर्णपणे वर तरंगतायत आणि तेलावरील बुडबुडेसुद्धा कमी झालेत. आता या चकल्या आपल्याला उलट करायच्यात आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. आता पंधरा वीस सेकंद थांबायचं आहे आणि चकल्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे चकल्या काढताना गॅसची फ्लेम मोठी केली ना तर चकलीमध्ये जे साठलेलं तेल असतं ना ते पुन्हा कढईमध्ये सोडलं जातं. इथून पुढील सगळ्या चकल्या आपल्याला या पद्धतीनंच तळून घ्यायच्यात. पाहिलं ना तुम्ही, आपली चकली पाडताना सुद्धा तुटली नाहीये आणि तेलामध्ये तळताना सुद्धा एकही चकली विरघळली सुद्धा नाहीये. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपल्या अठरा चकल्या तयार होतात. तळून झालेल्या सगळ्या चकल्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. ऐकलात ना आवाज? आपल्या चकल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत आणि रंग पण पहा किती मस्त आलाय. कोणाला सांगूनही खरं नाही वाटणार की या उपवासाच्या चकल्या आहेत. आणि हे पहा, आपल्या चकल्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. यातील एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवतो. आवाज तर आहे का? पाहिलं ना कशी कटकन तुटली आपली चकली आणि आतमधून पोकळसुद्धा झाली आहे. हे पहा, आतमधून नळी पडली आहे. आणि चवीला सुद्धा या चकल्या आपल्या दिवाळीच्या भाजणीच्या चकलीसारख्याच लागतात. जर का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही या चकल्या केल्यात ना आणि तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तरी तुमची चकली अजिबात फसणार नाही. अगदी अशीच खमंग कुरकुरीत खुसखुशीत होईल.
मग तुम्ही सुद्धा या.
या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे उपवासाच्या खमंग कुरकुरीत खुसखुशीत चकल्या करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.